जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील अतिथी सभागृहात राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेला शहादा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोनवणे, जयनगरचे सरपंच ईश्वर माळी, बामखेडा गावचे सरपंच मनोज चौधरी, यशदाच्या मार्गदर्शक नीता पाटील यांच्यासह विविध गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्राम विस्तार अधिकारी आदी उपस्थित होते. या कार्यशाळेला आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, गावातील शेवटच्या नागरिकापर्यंत शासनाची योजना पोहोचली म्हणजे तुमची कार्यशाळा संपन्न झाली. सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक, ग्राम विस्तार अधिकाऱ्यांनी शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या योजना नागरिकांपर्यंत शंभर टक्के पोहोचविणे हाच उद्दिष्ट या कार्यशाळेचा असल्याचा देखील त्यांनी सांगितले. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तर म्हणतो चार वर्षानंतर तुम्ही गावामधले लोकांच्या अडचणी नाही हे तुम्ही सिद्ध केलं पाहिजे. तर चार वर्ष सांगतो म्हणजे आम्ही इलेक्शन
स्वतःची टोपी साफ करणारे संत गाडगे बाबा, त्याचप्रमाणे संत तुकडोजी महाराज ज्यांनी आपल्याला कराल गीतेतून आदर्श गावाचा संकल्प केला.
या सरपंचांनी वेळोवेळी येऊन मला सांगितलं, साहेब हे पाहिजे, मला हे पाहिजे. मी कधी नाही म्हटलंच नाही. मला सरपंच ताई आणि इतर मान्यवर आणि या प्रशिक्षणासाठी आलेले किंवा या अभियान सन्माननीय राठोड साहेब, आमच्या संस्थेचे चेअरमन सन्माननीय, बघा आम्हाला असं वाटतंय आम्ही पुढारी म्हणून काम करताना की त्या गावातला प्रश्न सुटले पाहिजे, गावातल्या समस्या सुटल्या पाहिजे, ते सुटल्या तरच काम. आज आपण समृद्धी समृद्धी म्हणतो. मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत बिलो पॉवर्टी लाईन तुमच्या गावातला माणूस त्याला तुम्ही अपलिफ्ट करत नाही तोपर्यंत समृद्धी समृद्धी बाजूला राहिली. त्याला अपलिफ्ट केलं पाहिजे. अपलिफ्ट करायचं म्हणजे काय, त्याला आधार कार्डची गरज आहे, आधार कार्ड काढून द्या. त्याला घर भेटलं नाही त्याला घर भेटून द्या. ते त्याची योजना करायची आहे. म्हणजे अपंग असतील, अपंगाचं तुम्ही कार्ड काढून द्या, अपंगांची योजना त्याला मिळवून द्या. म्हणजे हे योजना त्या माणसाला मिळवून द्यायचं हे आपलं काम आहे, आपण मदत करायची त्याला. हे बघितलं पाहिजे की माझ्या इथे माझ्या गावातील माणसाला गरज आहे आणि त्या गरजेनुसार त्याला मी ती गोष्ट उपलब्ध करून दिली पाहिजे. एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, या देशामध्ये प्रत्येक माणसासाठी योजना आहे. एकही माणूस असा सुटलेला नाही या देशातला. गरीब असेल, बीपीएल मधला असेल किंवा श्रीमंत असेल, अदानीसाठी पण आहे, अंबानीसाठी पण आहे योजना.
त्या योजनेचा लाभ आपण देऊ शकत नाही किंवा घेऊ शकत नाही, हीच अडचण आहे. म्हणून हे समृद्धी समृद्धी वगैरे अभियान तुम्हाला का करावं लागतं की तुम्हाला त्या योजना आपण पोचू शकत नाही किंवा तो माणूस घेऊ शकत नाही, तो कसा घेईल हे आपण प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यात तेच आहे, तुमचं अभियान आहे त्याच्यात म्हणजे अपंग असतील त्याला काय दिलं का, आधार कार्ड सर्वांचे काढले का, आणि मग स्वच्छतेसाठी काय काय केलं आहे, आम्ही करून द्यायला सर्व तयार आहे. मी तुम्हाला सांगतो, माझ्या एरियामधल्या मतदारसंघामध्ये मी भरपूर करून दिलंय, थोडंसंच राहिलंय. आता तुम्हाला पाच वर्ष तुम्ही सांगाल ते तुमच्या गावामध्ये करून देणार आहे मी. या पाच वर्षामध्ये ॲटलिस्ट गावामध्ये जी गरज आहे ते मी तुम्हाला करून देणार आहे.